चारकोप सेक्टर तीन येथील ओंकारेश्वर मंदिराच्या मैदानात कबुतरांना दाणे टाकले जात असल्याची घटना उघडकीस आली आहे. अलीकडे मुंबई उच्च न्यायालयाने दादरमधील कबूतरखान्यांना बंद करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर या विषयावर मोठा गदारोळ झाला होता. तरी देखील कांदिवलीसारख्या भागात अजूनही अशी घटना घडताना दिसत आहे. यामुळे मंदिराच्या परिसरात आणि शेजारील भागात घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कबुतरांमुळे पसरणाऱ्या आजारांचा धोका लक्षात घेत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.
डेंग्यू मलेरिया झालेले आपण सगळं पाहताय या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी एक गाईवाली कोणतरी बस.
आपण ओंकारेश्वर मंदिरच्या इथे आता होतो, आपण स्व- स्वतः एका माणसाला कबुतराला दाणे टाकताना पकडलेला होता. हे सगळं राजकारण होतं आपल्याला असं वाटतं का?
खरं तर हा राजकारणाचा भाग आहेच म्हणायला मला वाटत नाही की वावगं ठरणार नाही, परंतु इथल्या नागरिकांना अतिशय त्रासदायक ही गोष्ट आहे. आताच आमच्या उपशाखा प्रमुख शाखा क्रमांक अठराचे दीपक सावेक असतील किंवा बाळासाहेब घुगे हे उपशाखा प्रमुख इथले स्थानिक आहेत ॲक्च्युली. आता इथे आमचं सिद्धेश जयदेव देखील शाखा प्रमुख आहे, शाखा समोर चंद्रकांत सावंत आहे, सर्वच पदाधिकारी आनंद गवळी आहेत, आमच्या त्या ताई आहेत, त्यांनी सगळ्यांना आपल्याला सांगितले, काय आमचे रहिवासी आहेत की म्हाडाचे असे अनेक प्लॉट इकडे पडून आहेत, वर्षानुवर्ष पडून आहेत. मला वाटतं काही सेक्टरला चाळीस वर्ष झाले असतील, काही सेक्टरला तीस वर्ष झाले असतील. हे आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून तुम्ही एखाद्या चांगल्या संस्थेला हा प्लॉट द्या किंवा ह्याच्यात मार्केटसाठी रिझर्व ठेवलं तर मार्केटसाठी तुम्ही डेव्हलप करा. आज आपल्या रस्त्याला फुटपाथला चालता येत नाही, आज एवढे फेरीवाले आहेत, हे जर मार्केट डेव्हलप झालं आणि त्यांना छोटे छोटे गाळे दिले तर ती देखील समस्या सुटण्यासारखी आहे. पण म्हाडाचं दुर्लक्ष आहे. निदान तुमच्या ताब्यात प्लॉट आहे तर त्याला एक चांगलं कंपाऊंड घालून त्याला चांगला गेट लावून तुम्ही वॉचमॅन देखील तिकडे ठेवू शकता म्हाडाचे, एवढी म्हाडाची क्षमता आहे. पण काही अधिकाऱ्यांना पडलेलीच नाही आहे. आता एखादा आमचा छोटा मोठा जर माणूस एखादं घर रिपेअर करत असतील आणि कुणी जर त्याला ताबडतोब सांगितलं की असं होतं तर लगेच म्हाडाचा अधिकारी असेल की म्हाडाचा एखादा वर्कर असेल किंवा तो त्या संबंधित अधिकारी असेल लगेच पोचतात. मग ह्या ज्या का आजूबाजूला लोकांना त्रास होतोय, डेंग्यूचा त्रास होतोय, मलेरियाचा त्रास होतोय, या घाणीचं साम्राज्य वाढले त्याला त्रास होतोय, या कबुतरांचा त्रास होतोय, याची दखल कोणी घ्यायची? म्हणून वॉर्ड ऑफिसर असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, म्हाडाचे ऑफिसर असतील, म्हाडाचे या एरियाचा कोण इन्चार्ज असेल तो असेल, ते मला वाटतं हे जबाबदार आहेत त्यांचे, जेणेकरून लवकरात लवकर डोळे उघडे झाले पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही देखील चांगल्या प्रकारे आंदोलन घेऊ आणि ही मोहीम आम्ही पुढे नेऊ. तरी कृपया माझी विनंती आहे या विभागाचा बोरिवली विधानसभेचा उपविभाग पांडुरंग देसाई या नात्याने की आपण सर्वांनी जे काय या संबंधित अधिकारी असतील, आता या म्हाडाला किती वेळा पत्र दिलेलं आहे, एकदा तरी तो प्लॉट साफ झालाय का, नाही झाला, येऊन बघितलं का कोणी? समजा बाजूची संस्था जर पत्रव्यवहार करते त्या पत्राचं उत्तर जर दिलं पाहिजे, ते देखील उत्तर दिलं नाही आहे ॲक्च्युली. मग याला कारणीभूत कोण आहे? त्या म्हाडाचे ऑफिसरच असतील किंवा त्या संबंधित तो अधिकारी असेल, त्याच्याकडे हा गोराई चारकोप बिरी असेल तोच अधिकारी असेल. मग त्याला ॲक्च्युली आपण या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आज आम्ही जाहीर आवाहन करतोय, लवकरात लवकर लोकांना इथं सुविधा चांगली मिळावी या पद्धतीने आपण हे काम करावं अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.